नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 11 मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर आपण नेहमी व्यापाऱ्यांचे तुम्हाला दावणी वगैरे दाखवत असतो मित्रांनो, त्यांचे सौदे दाखवतो. तर आज तुम्हाला मी शेतकऱ्यांचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता, जवळच तसा बाजार भरायला फुल तेजी मित्रांनो. आता 2-3 महिने असाच बाजार भरणार आहे. हा जो बाजार आहे तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावातला हा बाजार आहे. हा खिल्लार बैलांसाठी खूप प्रसिद्ध प्रसिद्ध असा बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो सर्व ठेलार जातीचे तुम्हाला हे जोड्या वगैरे पाहायला भेटतील. ही जी जोड आहे आपला खानदेश भागामध्ये मित्रांनो खिल्लारी नावाने जास्त प्रसिद्ध अशी जाते मित्रांनो बैलांची. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे हा दर शनिवारी बाजार भरतो मित्रांनो. इतर दिवशी इथं बैल नसतात, फक्त बाजाराच्या दिवशी तुम्हाला इथं बैल पाहायला भेटेल आणि व्यापाऱ्यांच्याकडे तुम्हाला एनी टाईम बैल भेटतील मित्रांनो. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही शेतकऱ्यांचा जो बाजार आहे हा जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. इथून फक्त सुरुवात आहे मित्रांनो आणि पूर्ण पूर्ण बाजार भरलेला आहे. जबरदस्त गर्दी आहे बाजारामध्ये. तर तुम्हाला इथल्या काही शेतकऱ्यांच्या तुम्हाला काही ज्या मोठ्या मोठ्या ज्या मापाच्या जोड्या आहे, काही मीडियम रेंजच्या जोड्या आहे, तुम्हाला किमती वगैरे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. हो, किती किंमत आहे जोडीची? जोडी किंमत किती?
किंमत काय याची?
किंमत किती बाबा जोडीची?
80,000.
80,000 रुपये का? कशी दादाला? ही जाती पूर करदात आहे का?
व्हिडिओ टाकू राहिले ते.
करदात आहे का? कुठले हो तुम्ही?
पिंपरखेड.
शेतकरी ना आपण?
शेतकरी आपण.
शेतकरी पिंपरखेड. येते का मागितलं का बाजारामध्ये?
हो, मागताय ना.
कितीपर्यंत मागताय?
60,000पर्यंत.
60ला मागताय का? बरोबर. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
65-70 पर्यंत.
65-70 पर्यंत अपेक्षा आहे. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
म्हणजे?
मोबाईल नंबर आहे का तुमचा?
हो, आहे ना.
बोला बरं.
8055 1716 01.
हां. 0. तर मित्रांनो जर कोणाला जोड घ्यायची असेल, कामाची जोड आहे मित्रांनो, शेती कामाची आणि शेतकरीची जोड आहे, गॅरंटीची जोड आहे, गॅरंटीची ना, मारायला येत नाही, एकदम गरीब आहे.
एकदम गरीब मुलं धरताय.
बरोबर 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 बरोबर. तर मित्रांनो एकदम गरीब जोड आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल, शेतकरीची जोड असल्या कारणाने मित्रांनो तुम्हाला एकदम भावात जोड भेटेल मित्रांनो. तर त्यांची जोडी घ्यायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो बाजार भरलेला, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे.
भाऊ, काय किंमत आहे जोडीची? जोडीची किंमत किती? 91,000 रुपये का? कुठले आपण भाऊ? दाताला कशी आहे?
6-6 दाती.
सहा सहा दाती का? अरे वा. तर मित्रांनो, फक्त सहा सहा दाती बघू शकता तुम्ही. जोडी वगैरे एकदम तयार जोड आहे. इथे काय बाजारामध्ये मागताय का?
मागताय ना 75,000 रुपये.
75 पर्यंत मागताय. आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे? 80पर्यंत आपल्याला जोड द्यायची. बरं, कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा काही? बोला बरं.
7498790326.
एकदम गरीब आहे, मारायला येत नाही. बरोबर. तर मित्रांनो, एकदम गरीब जोडे, बाई माणसाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे. एकदम गरीब जोडे, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. चालेल भाऊ. जर शेतकऱ्यांना कोणाला घ्यायचे असेल मित्रांनो शेतकरी जोडे, तर नक्की घेऊ शकता. तर बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा खिल्लार बैलांसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे. खिल्लार बैलांसाठी तिथं तुम्हाला जास्त करून खिल्लार जातीचे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील. काका, काय किंमत आहे जोडीची?
70,000.
70,000 रुपये. तर मित्रांनो, 70,000 रुपये जोडीची किंमत आहे. तुम्हाला अशाच 60,000, 70,000, 80,000 अशा किमतीच्या तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील. बघू शकता मित्रांनो, बाजार एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. जबरदस्त गर्दी मित्रांनो बाजारामध्ये. बाजारात जास्त गर्दी असल्या कारणाने मित्रांनो आपण प्रत्येक जोडीची किंमत वगैरे विचारणार नाही. तर काय आपल्या आपण मोजके शेतकऱ्यांची जोडींची किंमत वगैरे विचारणार आहे. भाऊ, जोडीची किती किंमत आहे?
हो, सांगायचे लाख रुपये.
सांगायला लाख रुपये आहे का? कुठली?
व्यवहार बसल्यावर करून घ्या.
व्यवहारात बसल्यावर कमी कमी जास्त करून घेऊ. दाताला कशी आहे जोड?
हो, 6-6 दात गोरे आता.
फक्त सहा सहा दाती. तर मित्रांनो, फक्त सहा सहा दात गोरे बघू शकता तुम्ही.
सर्व कामाची बोली दादा.
सर्व कामाची बोली राहणार आहे. बरोबर. कुठले आपण?
हिरापूर, हिरापूर.
हिरापूर, हिरापूर. असं आहे का?
गॅरंटी त्यांच्या.
गॅरंटी. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
9699541006.
बरोबर. तर मित्रांनो, शेतकरीची जोड आहे, जर तुम्हाला जोड घ्यायची असेल, गॅरंटीची जोड आहे, तर भाऊंशी नक्की संपर्क साधा. चालेल. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे.
वासरूची काय किंमत आहे?
25,000.
25,000 रुपये का? किती जाती आहे?
दूध जाते.
फक्त दूधच्या जाते का? बरोबर. काही चालू आहे का टांग्या वगैरे?
हा, टांग्याला वक्करला गाड्याला चालू आहे.
चालू आहे. अरे वा. कुठले आपण?
पातोंडे.
नंबर आहे का तुमचा?
हो, आहे ना.
बोला बरं.
9226770109.
इथं मागताय का बाजारामध्ये?
हा.
बाजारामध्ये मागितला का कोणी?
हा, मागितला ना.
कितीपर्यंत मागताय?
तरी 16-17 पर्यंत.
आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
हा?
अपेक्षा किती आहे आपली?
अपेक्षा 22-23ची.
22-23ची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, 22-23ची अपेक्षा आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका.
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. बैलगाडी वखरला सुद्धा चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. तुम्हाला बाजारातील संपूर्ण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो मी. बघा मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरला, फुल गर्दी बाजारामध्ये. आता हे 2-3 महिने अशीच गर्दी राहील मित्रांनो बाजारामध्ये. इथं तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या पण जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. आणि बाजार जरी शेतकरी बाजार राहिला मित्रांनो, त्याच्यामध्ये पण तुम्हाला काही छोटे व्यापारी पाहायला भेटतील.
अंग कोणी म्हणे तू फक्त माझ्या रोज
तर बघू शकता मित्रांनो, बाजार जबरदस्त गर्दी आहे बाजारामध्ये.
एक काम करणे पण असं.
हा जो बाजार आहे हा तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावातला बाजार आहे. फक्त शनिवारचा दिवस तुम्हाला बाजार पाहायला भेटेल मित्रांनो. आणि तुम्हाला जर व्यापाऱ्यांकडून जोड्या घ्यायच्या असेल तर ते तुम्हाला कधी येऊ शकता मग तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नव्हतो मित्रांनो, पण आपले शेतकऱ्यांच्या कमीच असतात. आपण तुम्हाला व्यापाऱ्यांच्या दावणीचा व्हिडिओ नेहमी दाखवत असतो मित्रांनो. त्यामुळे आजचा सध्या आता मागचे 2-3 बाजार तुम्हाला शेतकऱ्यांचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय.
केपड्या कावड्या चला मग.
नको मागू नको तू. बस तो नको आहे. बांधले.